Karjat तालुक्यात जांभरुक कामतपाडा येथे मैत्री बोध आश्रम असून त्या मैत्री बोध आश्रमाच्या परिवाराकडून जीवनाचे परिवर्तन, माणसाला जगण्याचा संदेश, मित्रता, एकमेकांसोबत किंवा मित्रांसोबत मित्रता, एकोपा संघटन करणे यासाठी पात्रज ग्रामपंचायत हद्दीतील मार्गाचीवाडी, जांभूळवाडी या गावांमध्ये संबोधन कार्यक्रम आयोजित करून गावातील लहान मुलांना शैक्षणिक साहित्य तसेच पूर्ण गावाला मैत्रीबोध आश्रमाच्या वतीने जेवण देण्यात आले. तर नंतर गावातील लोकांची समस्या आणि राहणीमानाविषयी माहिती घेण्यात आली. यात Youth for Global Peace and Transformation यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मैत्री बोध आश्रम आणि Youth for Global Peace and Transformation या संस्थेचे मुख्य उद्देश तरुणांना सक्षम करणे हे असून जेणेकरून ते समाजात सकारात्मक बदल घडवून आणू शकतील आणि एक नवीन बदललेला समाज निर्माण करू शकतील. राबविलेल्या उपक्रमांद्वारे तरुणांना त्यांच्या जीवनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी, स्वतःला सुधारण्यासाठी तसेच ज्यांचे जीवन सुधारण्यासाठी समर्थन करतायत. Karjat Live मोतीराम पादीर, कशेळे.